आपल्याला इंग्रजीत, मराठीत आणि रोमनमध्ये संख्या कशा लिहितात हे काय करायचं आहे, समजून घ्यायचं. त्यानंतर त्या संख्या कशा तयार करायच्या तेही तुम्ही मला काय करणार, करून दाखवणार नंतर. हा, लक्षात येत आहे? समजून घेऊयात आपण. आपल्याला संख्या म्हणजे नंबर्स, नंबर्स म्हणजे संख्या. संख्या या तीन प्रकारच्या असतात. एक आहे मराठी, दुसरा आहे इंग्रजी, नंतर रोमन. जवळ तर या ठिकाणी तुम्हाला मराठीचे अंक सगळ्याला येतात, ठीक आहे. या स्वरूपाचे ते असतात, परंतु आपण आपल्या ह्यानं काय करत असतो, आपल्या सोयीने लगे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 वगैरे वगैरे आणि 50, 60 असं काही आपण काढत असतो. ओके, चांगलं काढत चालत जा. त्यानंतर इंग्रजीमध्ये जे आहे या स्वरूपाचं असं कर्व वगैरे असतंय आणि या अंकाला जे थोडंसं टाईटपणा येतो, त्याच्यामध्ये थोडंसं टाईटपणा येत असतो इंग्रजी अंकामध्ये, थोडंसं टाईटपणा, ठीक आहे. हे इंग्रजी अंक आहे ना, याचं थोडंसं आपलं कसं बघितलं तर थोडंसं टाईट येतं. मराठी म्हटलं थोडंसं लूज लूज वाटायला लागतं, लूज वाकड तिकडे गळमळ वाटतं. तर ते इंग्रजीमध्ये थोडंसं प्रत्येक अक्षरामध्ये जो आहे तो थोडासा टाईटपणा असतो, एक लक्षात ठेवा. आपण जर आपल्या घडीमध्ये, इंग्रजीच्या घडीमध्ये किंवा मोबाईलमध्ये जरी हे आकडे बघितले तर थोडेसे टाईट आणि कडक चौकोनी वगैरे काही असे आकाराचे सगळे अंक असतात, हे लक्षात ठेवा. या स्वरूपाचे आहे. तर रोमनमध्ये आपला याकडे पाहत असताना काय आहे, रोमनमध्ये या ठिकाणी एक असा आहे, दोन म्हणजे दोन रेषा I टाईपचं दोन, हे तीन रेषा तीन साठी, हे तुम्हाला माहिती तीन साठी, चार साठी हे जे आहे हे पाच आहे. हे किती आहे? हे पाच आहे. त्याच्या डाव्या साईडला लिहिल्यावर ते चार होतात. माझ्या बोलण्याकडे आताच लक्ष द्यायचं. त्याच्या डाव्या साईडला लिहिल्यामुळं या पाचाचे काय झाले? चार झाले. पाच करायचे असेल तर डाव्या साईडला एक लिहावा लागेल. म्हणजे डाव्या साईडला लिहिलं आपण संख्या रेषेवर बघत असतो, डाव्या साईडला संख्या ही कमी कमी होत जाते, बरोबर आहे. म्हणजे या पाचातून डाव्या साईडला एक हे मायनस झाले, वजा झाले, म्हणून ती झाली चार. ओके, कळालं आता? आता हे कम्प्लिटली हे झाले पाच. त्याच्यानंतर उजव्या साईडला वाढत चालते संख्या रेषेवरती, म्हणून मग हे पाचाच्या पुढे सहा झाले, एक वाढवले, नंतर दोन वाढले सात, नंतर तीन वाढवले आठ, नंतर या ठिकाणी पुन्हा आहे हा हे कम्प्लिटली एक्स म्हणजे या ठिकाणी एक्स टाईपचा आहे, हे 10 आहे. डाव्या साईडला जर ठेवले 9 होईल, म्हणजे वजा होईल, म्हणून ते 9 आणि हे झाले 10. ओके, आता या ठिकाणी आपण 50 काढलेली आहे. तर 50 जे आहे तुम्हालाही माहिती आहे, 50 म्हणजे काय? 50 म्हणजे एन, 50 म्हणजे एन आणि 100 म्हणजे सी.
100 म्हणजे सी. लक्षात ठेवा, हे एकदा कळून गेलं किंवा 50ला एल म्हणायचंय आणि 100ला सी म्हणायचंय. ओके, हे एकदा कळालं की मग आपल्याला 1 ते 100 पर्यंतचे अंक सहजपणे लिहिता येतात. ठीक आहे, सहजपणे लिहिता येतात. तुम्हाला जर म्हटलं की मी आता या ठिकाणी 150 लिहा जर म्हटलं तर तुम्ही काय लिहिणार? काय लिहिणार? 100 म्हणल्यानंतर CL म्हणजे झाले तुमचे 150 लिहावं लागणार तुम्हाला. ओके, या तुम्हाला जर म्हणलं की 151 लिहा म्हणलं तर सी, हे 50 आणि हा एक, हे झाले 151. तुम्हाला जर म्हणलं की मी एकशे चार किती 159 लिहा असं जर म्हटलं तुम्ही लिहिणार CCLX. हा? अरे 9 लिहावं लागेल ना, 9 लिहावं लागेल ना. 59, 5 और 9 59 ना, हे 50 और 9 59 कसं? एल 59 लिहायचं ना, 5 और 9 59 ना, हे 50 आणि 9 59 या स्वरूपात लिहावं लागेल. या ठिकाणी 40 आहे, 41 आहे. ओके, मग आपल्या 41 जर काढायचं असेल तर या ठिकाणी 50 ला काय, 50 ला 50 ला एल. ठीक आहे, त्यातनं आपल्याला काय करावं लागेल, 10 वजा करावं लागतील. मधून 10 गेले, इतर 50 मधून 10 गेले. ठीक आहे, 50 मधून 10 गेले, किती राहिले? 40. अरे या 50 मधून 10 गेले, राहिले 40 आणि हा एक 41. बघून घ्या. त्याच्यानंतर या ठिकाणी आता 59 लिहायचे आहेत आपल्याला, म्हणजे 59 लिहायचे म्हणजे हे झाले 50 आणि या ठिकाणी IX म्हणजे हे लिहायचे तुम्हाला, हे झाले तुमचे 59. लक्षात आलंय, कळालंय? त्याच्यानंतर तुम्हाला 60 लिहायचे म्हणल्यावरती हे तुमचे 50 आणि हे 10, हे झाले 60. बरोबर आहे. आता त्याच्यानंतर या तुम्ही ज्या बाकीच्या 3 संख्या आहे त्या तर आता इथंच लिहून दाखवा. बाकीच्या 1 ते 100 पर्यंतच्या पूर्ण संख्या मला आता तुम्ही लिहून दाखवणार. ओके, थांबू मग.